एका डोळ्याने अपंग असलेला मुलगा चित्र काढतो. घरची परिस्थिती गरिबीची आहे. ग्रामीण भागातील तरुण मुलगा, त्याच्या भावाने सहकार्य केले. त्याची आई गुरु असल्याचे महेश मस्के यांनी सांगितले. अनेक संकटांना सामना करीत त्याची वाटचाल चालू झाली. अनेकांचे पेंटिंग करून त्यांना भेटी दिल्या. नाना पाटेकर, शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, बार्शी आमदार दिलीप सोपल, नरेंद्र मोदी, सिंधुताई सपकाळ, विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस, गोपीनाथ मुंडे, संभाजीराजे भोसले अशा अनेक नेत्यांना चित्र काढून भेटी दिल्या. त्याच्या आईवडिलांना, भावाला त्याचा अभिमान वाटतो.
बऱ्याच जणांनी विचारलं की आई वडिलांचं कधी ड्रॉइंग केलं का? म्हणजे मी बऱ्याच वेळेस करायला घेतलं, पण एक म्हणजे घरचं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जी काय मी पेंटिंग सगळ्या हे जी काही माझ्या पेंटिंग आहे सगळ्या पेंटिंग करतो, ती पेंटिंग करत असताना जे आमची म्हणजे आई पण तशी माझी गुरुच आहे. माझं लहानपणापासून चित्र वगैरे काढताना हे चुकलंय ते चुकलंय म्हणजे तिच्या पद्धतीनं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करायची. म्हणजे तिचं शिक्षण झालेलं नसताना सुद्धा चित्रकलेचं काहीतरी ओबडधोबड ज्ञान मला ती शिकवायची. म्हणजे चित्रकलेची माझी ती आयुष्यातील पहिली गुरु आहे.
ती का अशी पहिले चार एकर शेती आपल्याला
हं.
मजुरी करायची, दोन्ही पोरं शाळा शिकायची. मग ह्याची झाली दहावी अकरावी थोरल्याची, ह्याला आपलं टाकलं इल्डिंगचं दुकान टाकून दिलं, लोकांच्यात कामाधंद्याला झाल्यापेक्षा मला त्याला शाळा शिकवू.
हं.
वैरागला दोन वर्ष शिकला, बार्शीला दोन वर्ष शिकला, पुन्हा पुण्याला दोन तीन वर्ष शिकला. ते मला मी फोटो काढतो, ह्याला भेटलो त्याला भेटलो.
पटत होतं का तेव्हा असं फोटो काढलेलं ते सगळं?
मग आता काय शिकत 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 चालला ना ते.
हां.
मग शिकवायचं, द्या पैसे द्यायचं, आज नाही उद्या. मग म्हणायचं चार दिवस अगोदर आम्हाला सांगतो का, आमच्यापाशी कुठलं पैसे येणार आहे ते. असं शिकत शिकत शिकला. अजून बी एक वर्ष राहिले ते शिकायचं, पण जरा थोड्या अडचणीमुळं.
हं. तुम्ही मदत करत होता का चित्र काढत असताना?
हा हा ते असं काढून दावलं म्हणजे मग थोडं थोडं कुठंतरी बाजूला थोडं दिसलं की मग थोडं चुकलंय म्हणून असं सांगायचं.
काय काय मदत करत होता तुम्ही? बर.
हा.
तुम्हाला येतात का चित्र काढायला?
नाही, आमचं शिक्षण झालं नाही.
बर बर.
हा, नाही.
पण तुम्ही त्याला सांगत होता?
हा, सांगत होत.
बर बर.
हा.
आता काय वाटतंय, मुलगा आता एवढं मोठं चित्र काढतंय, अभिमान वाटतंय, काय वाटतंय?
हा, हे काय असंच, हे काढलं की ते काढलं, ह्याचा दिला, ह्याची भेट झाली, त्यांनी सत्कार केला. हा, तिथून पुढं ह्या ह्याच्यात जाते ती, त्या त्याची भेट होती, ह्याची भेट होती. परत असं सांगितलं की बाहेर गेलं की आम्हाला समजत नाही, पण दुसरी इतर बाहेरचीच लोक सांगते की तुमचा मुलगा असा ह्या ठिकाणी भेटला, त्या ठिकाणी भेटला.
बर
टीव्हीवर पण आलं तरी आम्हाला माहिती पडत नाही. आता आमच्या मुलाचं लग्न झाल्यापासून टीव्ही आमच्या घरात आली.
बर बर.
अगोदर नव्हती टीव्ही, काय नव्हती. घर गावात आपलं शेणामातीचं घर होतं ना.
हम्म हम्म.
हा.
मुंबई महापालिकेतील युती तुटल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आता भाजप नेत्यांपासून अंतर ठेवायला सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून उद्धव ठाकरे यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या मुलाच्या लग्नाला न जाण्याचा निर्णय घेतल्याचे सूत्रांनी सांगितले. उद्धव ठाकरे यांच्या या निर्णयामुळे शिवसेना भाजपमधील वाद टोकाला गेल्याचे स्पष्ट होत आहे. नोटबंदीमुळे अर्थव्यवस्थेत वेगाने वाढ, यातूनच सत्य समोर आले अरुण जेटली. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. तर मग कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त महाराष्ट्र मीडिया, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.